नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जलसंपदा विभागाची पुणे जिल्ह्याची जी वेटिंग लिस्ट आहे तर ती लागलेली आहे 11 नोव्हेंबर 2025 रोजी. तर त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. परिपत्रक ईमेलद्वारे जे आहे तर ही भरती प्रक्रिया जी आहे तर त्याच्या संदर्भातला आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे विविध विभागामधले जे परीक्षा घेण्यात आल्या होत्या TCS मार्फत, तर त्याच्या संदर्भातला हा निकाल आहे. तर याच्यामध्ये बघू शकता, गट ब राजपत्रित आणि गट क संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पद सरळ सेवेने भरण्याकरता प्रतीक्षा यादी तयार करण्याबाबतचे कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं दप्तर कारकून मोजणीदार आणि कालवा निरीक्षक या पदासाठीचे जे उमेदवार होते पुणे विभागातले, तर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची डेट जी आहे तर ते आलेले आहेत. ही जी वेटिंग लिस्ट आहे तर त्या वेटिंग लिस्टमधल्या उमेदवारांचे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती आहे. दप्तर कारकून मोजणीदार आणि कालवा निरीक्षक या पदासाठी घेण्यात आलेली ही परीक्षा आहे. तर ही जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे 14 नोव्हेंबर 2025 आणि 15 नोव्हेंबर 2025 या दोन दिवशी जे आहे तर ती होणार आहे आणि तिचं ठिकाण असणार आहे सकाळी 11 वाजता तुम्हाला अधीक्षक अभियंता व संचालन पाटबंधारे संशोधन व विकास संचालनालय, मोलेदिना रोड, कॅम्प, पुणे येथे जायचं आहे. सोबत मूळ कागदपत्र व छायांकित प्रतीसह तुम्हाला कागदपत्र घेऊन जायचं आहे. तर 142 उमेदवारांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते होणार आहे. त्या संदर्भातली आलेली संपूर्ण माहिती आहे. जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या भरतीमधलं ज्या विद्यार्थ्यांनी पुणे प्रशासकीय विभागामधनं फॉर्म भरला होता तर त्यांच्यासाठीच हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. आता कॅटेगरी वाईज जे आहे त्यानुसारच कट ऑफ जो आहे तर तो जागानुसार लावण्यात आलेला आहे. दप्तर कारकून मोजणीदार आणि कॅनल इन्स्पेक्टर या पदासाठीचं तर बघू शकता इथं मेरिट लिस्ट आहे, ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी आहे आणि एकूण मार्क्सनुसार ही लिस्ट जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. WRDचा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला होता त्यांचा स्कोअर चांगला होता, जे वेटिंग लिस्टमध्ये होते तर त्यांनी लिस्टमध्ये नक्की नाव चेक करा आणि जे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे तर त्याच्यासाठी हजर राहा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना तुम्ही जे फॉर्म भरताना ओरिजिनल डॉक्युमेंट टाकले होते तर ते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. तर त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. तर तुम्ही कुठल्या विभागामधनं WRDचा फॉर्म भरला होता तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जाऊ शकता. हा फॉर्म जे आहे ते तुम्हाला भरून सोबत ठेवायचा आहे. ही होती WRDच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातली जे आलेले महत्त्वाचे अपडेट आहेत त्या संदर्भातले अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा. Thanks for the watching.